हॅलो फ्युचर डॉक्टर, जसं तुम्हाला माहीत आहे, 14 तारखेपासून ऑल ओव्हर इंडियाची काउन्सिलिंग चालू होणार आहे. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांना डीम कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा मग गव्हर्नमेंट कॉलेजला ऑल ओव्हर इंडियातले बघत असतील, तर त्यांनी 14 तारखेपासून त्यांचे रजिस्ट्रेशन करून घ्यावेत. आता त्याच रिगार्डिंग आपण थोडीशी इन्फॉर्मेशन देणार आहोत. ज्या मुलांना MBBS करायचं आहे आणि मार्क जस्ट eligible आहेत, म्हणजे कॅटेगरीमधून फक्त 127 मार्क आहेत आणि ओपनमधून 162 मार्क आहेत, तर अशा विद्यार्थ्यांसाठी एक संधी आहे. ज्या विद्यार्थ्यांना MBBS कमी बजेटमध्ये बघत आहात, UP सगळ्यात सगळ्यात पहिला ऑप्शन विद्यार्थ्यांचा असतो. पण UPमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल, कमीत कमी 250 ते 300च्या आसपास तुम्हाला MBBSला ॲडमिशन तिथे मिळू शकतं, कारण यावर्षी कॉम्पिटिशन खूप जास्त आहे UP या स्टेटसाठी, कारण ऑल ओव्हर इंडियामध्ये सगळ्यात कमी कट ऑफ या स्टेटचे जात असतात. त्याच्यापेक्षा अजून एक चांगला ऑप्शन जर मी म्हणाले, तर तुम्ही डीमचा ऑप्शन ठेवू शकताय. तुम्ही जर साऊथ इंडिया तुम्हाला चालत असतील आणि जर फीजमध्ये बार्गनिंग तुम्हाला जर करून मिळत असेल, तर नक्कीच तुम्ही साऊथ इंडियाचा ऑप्शन ठेवा. मिनिमम तुम्हाला 75 लाखापर्यंत तिथे तुम्हाला बजेट मिळू शकतं MBBS या कोर्ससाठी. फक्त तिथे मार्कांची रिक्वायरमेंट अशी काहीच नाही आहे. तुम्ही जस्ट eligible असाल तरी तुमचं 75 लाखामध्ये MBBS होऊ शकतं. हे फक्त ट्युशन फीज आहेत, राहणं खाणं तुम्हाला इयरली तुम्हाला द्यावं लागेल. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचं बजेट आहे पण मार्क कमी आहेत, असे विद्यार्थी ऑल इंडियामधून तिथे अलॉटमेंट घेऊ शकताय. तुमचं 20 तारखेला अलॉटमेंट होऊन जाईल. तर मग तुम्ही लवकरात लवकर काउन्सिलिंग लावून घ्या की जेणेकरून MBBSचं तुमचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांना कन्फर्म MBBSचं ॲडमिशन पाहिजे आणि पहिल्याच राऊंडला तुम्हाला जर अलॉटमेंट MBBSसाठी पाहिजे असेल, तर तुम्ही आजच आमच्या ब्रांचेसला व्हिजिट करा. आमच्या ब्रांचेस पुणे, लातूर, छत्रपती संभाजीनगर आणि चिपळूण या चार ठिकाणी आमच्या ब्रांचेस आहेत. कुठल्याही ब्रांचला जाऊन तुम्ही व्हिजिट करा आणि कमी बजेटमध्ये आणि कमी मार्कांमध्ये तुमचं MBBSचं ॲडमिशन तुम्ही कन्फर्म करू शकता. So thank you.